महाराष्ट्रातील असा कोणताही व्यक्ती नाही आहे जो सूरज चव्हाणला ओळखत नाही आहे. मग हा suraj chavhan रातोरात स्टार कसा झाला? या अगोदरसुद्धा तो रील्स बनवायचा, पण खूप साऱ्या लोकांना त्याचे रील्स आवडायचे नाही, कारण तो वेड्यासारखं काहीतरी रील्स बनवायचा, बुक्की टेंगूळ, गोलीगत पॅटर्न आणि त्याच्या स्वतःचे बनवलेले डायलॉग्स तो बनवून रील्स बनवायचा. आणि रील्स पण एकदम ना बेकार असायचे त्याचे, कोणी पाहायचंच नाही. पण big boss हा एक रियालिटी शोमध्ये ज्यावेळेस तो गेला त्यावेळेस प्रेक्षकांनी त्याच्याकडे एक एंटरटेनमेंट किंवा एक जोकर म्हणून पाहण्यासाठी सुरुवात केलेले जे लोक आहेत त्याच्याबद्दल इमोशनल होऊन त्याला रातोरात आज स्टार बनवलेत. काय कारण आहे याच्यामागे, संपूर्ण माहिती संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे sandip patil. मी तुम्हाला अशा नवनवीन जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला संपूर्ण माहिती एक विश्लेषणासहित सांगत असतो. आज मी सांगतोय की suraj chavhan रातोरात स्टार कसा झाला. तर suraj chavhan हा बारामतीमध्ये एक गाव आहे मोडवे, त्या गावात राहणारा हा एक व्यक्ती आहे. आणि हा जो मुलगा आहे तो खूप प्रामाणिक आहे. पण हे गोष्ट तेव्हा कळाली की त्याला पोरका आहे, आई वडील नाही आहे आणि खूप गरीब आहे आणि त्याचबरोबर शिकलेला नाही आहे, अजिबात त्यानं शिक्षण घेतलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्याला पैसेसुद्धा किती आपण देत असतो, किती घेत असतो ह्याचंसुद्धा माहिती नाही आहे. म्हणजे आर्थिक त्याला काहीही माहीत नाही आहे. त्याला फक्त एवढंच कळतं की पैसे येतात, पैसे जातात. मग असा व्यक्ती ज्या व्यक्तीला अजिबातच माहीत नाही आहे की आपण लाईफमध्ये कसं सर्वाईव्ह करू शकतो, असा शिकलेल्या किंवा मोठमोठ्या ॲक्टर्समध्ये सुद्धा हा बिग बॉसचा शो कसा जिंकला? बिग बॉसचा शो लोकं बोलतात की सहानुभूतीने तो बिग बॉस शो जिंकला. पण समजा जर सहानुभूती तिथे असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इतके मोठमोठे ॲक्टर्स आणि इतके वेळ तो नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये येऊनसुद्धा तो हा बिग बॉसचा शो जिंकला आहे. काय कारण आहे? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूरज हा खूप गरीब आहे आणि खूप सिम्पल आहे, तो जसा आहे तसाच आहे आणि एकदम गरीब असूनही तो डोक्याने सर्व गोष्टी करतो. त्याला जरी शिक्षण झालं नसेल, जरी त्याला कळत नसेल, तरीसुद्धा त्याच्यामध्ये जिद्द आहे की एक ॲक्टर होण्याची जिद्द आहे की काहीतरी जीवनामध्ये करून दाखवायची. पण ही गोष्ट तेव्हा कळाली की ज्यावेळेस बिग बॉसमध्ये तो आला. बिग बॉसमध्ये यायच्या अगोदर आहे ना सूरज चव्हाणला खूप लोकं शिव्या घालत होती, अक्षरशः त्याच्या कमेंट बॉक्समध्ये ना पूर्णपणे ट्रोलिंग करत होते. अनेक लोक होते जे बिग बॉसच्या घरामध्ये येण्यापूर्वी सूरज चव्हाणला खूप म्हणजे खूप बोलत होते की अरे काय वेड्यासारखा व्हिडिओ बनवतोस, अरे तू तुझा चेहरा आरशातमध्ये बघितलास का, तुला काही कळतं का, अरे तुला कुठून आणलं ह्याला, काय काय घाणघाण शिव्यासुद्धा त्याला घालत होती. पण ज्यावेळेस हा बिग बॉस शोमध्ये आला, बिग बॉसमध्ये ज्यावेळेस आला तो पहिला एंट्री केला आणि पहिला एंट्री केल्यानंतर म्हणजे 15वा सदस्य होता, सगळ्यात शेवटी हा सदस्य आला आणि त्याच्या स्टाईलने म्हणजे गोलीगत पॅटर्नने तो रितेश भाऊ ज्यावेळेस हॉस्टिंग करत होते त्यावेळेस त्यांनी विचारले, त्यांचा तो फेमस डायलॉग हा मारला आणि तिथंपासूनच तो फेमस डायलॉग तो फेमस झाला. आणि तो डायलॉग आहे की वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला आणि suraj chavhan गोलीगत बिग बॉसच्या घरात झुकेगा नाही साला. आणि हा जो डायलॉग मारला त्या डायलॉगला एवढी प्रसिद्धी मिळाली की तो पुढे गेला. पण खरं म्हणजे हा एक डायलॉग मारला म्हणून नाही लोकं त्याची चेष्टा करत होते, पण तो ज्यावेळेस त्या बिग बॉस शोच्या घरी आला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे आल्यानंतर वॉशरूमला जायचं होतं, पण त्याला इकडे तिकडे अशी मोठी भव्य दिव्य सजावट आणि अजिबातच त्याला कळत नव्हतं की अरे कुठे मी कसं जाऊ वगैरे. तर जिथं जिथं जातोय ना कुठे म्हणजे असं लेडीजचा बाथरूम कुठला आहे किंवा जेंट्सचा बाथरूम कुठला आहे त्याला काहीच कळत नव्हतं, कारण त्याला वाचता येत नव्हतं. आणि आतमध्ये गेल्यानंतर ना खूप मोठं असं वॉशरूम होतं, त्यामुळे तो कन्फ्यूज झाला होता. तर suraj chavhan ज्यावेळेस तो वॉशरूममध्ये गेला तो तर तिथं त्याला कळत नव्हतं, इकडे तिकडे काचा भरपूर होत्या. त्यावेळेस वर्षा उसगावकर फिल्म इंडस्ट्रीचे सगळ्यात मोठे स्टार आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला माहीतच आहे की वर्षा उसगावकर किती मोठे नाव आहे, आणि त्यांच्याकडे तो गेला आणि म्हणाला की मला ते काही कळतच नाही आहे वॉशरूम वगैरे, मला प्लीज सांगा ते बाथरूमचा दरवाजा कुठला आहे. इथे त्याला माहीत नव्हती की ते कोणत्या म्हणजे तो स्टर कोणता आहे. म्हणजे त्यावेळेस ना लोकांना हे समजायला लागलं, अरे हा तर खूप गरीब आहे, हा तर ह्याला काही कळतच नाही आहे.
त्याचं पहिला जो नॉमिनेशन टास्क होता की बिग बॉसने असं एक अनाऊन्स केलं होतं की अशा व्यक्तीला की जो ठामपणे निर्णय घेऊ शकत नाही, ज्याला काही कळत नाही, अशा एका नॉमिनेट करा. चला, पहिल्यांदा जो नॉमिनेट झाला, सर्वांनी त्याला नॉमिनेट केलं आणि 3 सदस्य बॉटम 3ला आले. त्यामध्ये इरिना होती आणि सूरज होता आणि त्याचबरोबर एक DP that is Dhananjay Pawar हे सुद्धा होते. आणि ह्या 3 बॉटमला आलेल्या सदस्यांना बिग बॉसनी एक ट्विस्ट आणलं आणि त्यांना एक रिस्पॉन्सिबिलिटी दिली. हा रिस्पॉन्सिबिलिटी दिल्यानंतर त्यांना बीबी करन्सीनुसार खरेदी करायची एक जिम्मेदारी मिळाली. आणि हे सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर ज्यावेळेस नॉमिनेशन्समध्ये तुम्हाला सांगतो सूरज 5 वेळा नॉमिनेट झालेला आहे, 5 ते 6 वेळा हा सूरज नॉमिनेट झाला आहे आणि प्रत्येक वेळेस जनतेने एवढं सपोर्ट केलं आहे. तर फर्स्ट वेळा जो नॉमिनेशन झाला होता त्यावेळेस
फर्स्ट वेळेस जो नॉमिनेशन झाला सूरज, त्यावेळेस त्याला निर्णय क्षमता घेण्याची त्याच्यामध्ये ताकद नव्हती म्हणून त्याला नॉमिनेट करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर सेकंड वेळेस जो नॉमिनेशन्स करण्यात आलं ते होतं तोफा, जे तोफ होतं त्या तोफेच्या समोर त्याला ते द्यायचं होतं. तर ते एक टास्क होता, त्या टास्क खेळून तो तोफेच्या समोर यायचं होतं. तर ज्यावेळेस हा तोफेच्या समोर आला त्यावेळेस भरपूर सारे म्हणजे घरातले प्रत्येक व्यक्तीने आहे ना त्याला नॉमिनेट करून टाकलं आणि नॉमिनेट केल्यानंतर तो तेव्हासुद्धा नॉमिनेट झाला. पण ज्यावेळेस वोटिंग लाईन सुरू झाल्या त्यावेळेस तो एक डायलॉग बोलला, म्हणजे ज्यावेळेस तो तोफेचं ज्यावेळेस प्रक्रिया होती त्यावेळेस त्यांना सिद्ध करायचं होतं प्रत्येक कंटेस्टंटला की आम्ही का सक्षम आहोत.
आम्ही का सक्षम आहोत हे सांगायचं होतं. तर सूरजने सांगितलं की मला डोकं नाही याच्यामध्ये, जे तुम्ही खेळताय ते खेळणं मला नाही माहिती आहे की तुम्ही काय करताय, पण मी एवढंच इच्छा व्यक्त करतो की तुम्ही मला सगळ्यांनी सपोर्ट करावा. आणि ही जी गोष्ट आहे ना ते मनाला भावली लोकांच्या, खूप भावली आणि हळूहळू त्याचे फॅन्स वर्ग तयार होत गेले. त्यानंतर suraj chavhan ज्या ज्या वेळेस हे होतं त्यावेळेस लोकांनी अनेक वोटिंग करायला सुरुवात केलं की कारण तो ॲग्री केला की मला काही कळत नाही त्यामधलं, तरी पण मी खेळायला तयार आहे. सूरजला खूप कॉन्फिडन्सची गरज होती. त्यावेळेस बिग बॉसनी काय केलं की कॉन्फिडन्स देण्याचा प्रयत्न केला की तुझ्यामध्ये कुठेतरी आहे, निर्णय घ्यायची क्षमता आहे, तू करू शकतो, हे त्याला सांगितलं. त्यावेळेस सूरज ॲग्री झाला की तो बोलला की नाही मला म्हणजे ॲक्च्युली हे सगळे मोठे आहेत हे वगैरे, तो कन्फ्यूज झाला होता, त्याला माहीत नव्हतं बोलायचं कसं काय करायचं. त्याचे त्याचे गावठी पॅटर्न, त्याचं त्याचं गोलीगत पॅटर्न आणि त्याची जी पॅटर्न होती ती पॅटर्न त्यांनी बिग बॉसला माहीत आहे. तर बिग बॉसनी त्याला एक कॉन्फिडन्स दिला की अरे तू चांगलं खेळतोयस, तुझी गावठी पॅटर्न दाखव, तू तुझी गोलीगत पॅटर्न दाखव. लोकांनी मग ते जो सूरज चव्हाणची जी पॅटर्न दाखवत गेला तो ते लोकांना आवडत गेला, खरी गोष्ट म्हणजे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूरज चव्हाणची ज्यावेळेस तो हळूहळू खेळायला लागला ना, खतरनाक गेम खेळायला लागला. कारण suraj chavhan इतका भारी गेम खेळायला लागला की प्रत्येक गेममध्ये तो त्याचा टास्क जिंकत गेला. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही जर बघाल तर suraj chavhan इतकं मस्त बोलत गेला, इतकं मस्त शिकत गेला, सगळ्या गोष्टी, तो टास्क पण चांगला खेळत गेला. एक ट्रेनचा टास्क आला होता आणि त्याच्यामध्ये बलाढ्य शत्रू म्हणजेच अरबाज आणि वैभव, मस्त स्वतःचे बॉडी वगैरे बनवलेले अशा व्यक्तींना ना, म्हणजे जितके काही कंटेस्टंट होते त्या कंटेस्टंटनी जरी त्याला विरोध करायचं झालं तरी पण तेच जिंकत होते, कारण त्यांच्याकडे एक पॉवर पण होतं आणि डोक्याने पण गेम खेळायचे. मग सूरज आला आणि सूरजनी सर्वप्रथम त्याच्या शक्तीचा पॉवर आणि त्याच्या युक्तीचा पॉवर पण तो वापरायला लागला. बघा, तो व्यक्ती शिकलेला नाही आहे, त्याला कळत नाही आहे, पण तरीसुद्धा तो खेळायला लागला. त्याला भलेही टीमच्या लोकांनी त्याला सांगितलं की तू असं कर, तू तसं कर, पण त्यावेळेस तो समजून घेतला की कुणाच्या बाजूनी खेळायला पाहिजे, कुणाच्या बाजूने नाही खेळायला पाहिजे. आणि त्यानंतर सूरज चव्हाणनी वैभवला पहिला जो ट्रेनचा टास्क होता ना तिथंच तो त्याला झापला, जोरजोरात ओरडला, चिरकला. आणि त्याच्यानंतर तो जो आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये जे रितेश देशमुख आहेत त्याची स्तुती केली की अरे सूरज मस्त खेळलास तू, बरोबर भिडलास तू. सूरज चव्हाणसारखं तिथे घरामध्ये मग कोणीच भिडलं नव्हतं, म्हणून suraj chavhan बेस्ट होता. त्याच्यानंतर ज्यावेळेस सेकंड टास्क आला, सेकंड टास्कमध्ये एक कॅप्टन्सी होण्याचं टास्क होता तो, आणि त्याच्यामध्ये ना निक्की, जान्हवी आणि अरबाज ह्या तिघांना ना तो अक्षरशः रडवला. कारण ते जे टास्क होतं इतकं शक्तीचं आणि इतकं बेस्ट टास्क होता, खूप छान टास्क होता. त्या टास्कमध्ये तो जो खेळला त्यानंतर सूरज चव्हाणचे फॅन फॉलोअर्स इतके वाढत गेले की त्याला काही कमीच नाही पडले, इतके फॅन फॉलोअर्स वाढत गेले. कारण तो खेळलाच इतका भारी ना की अक्षरशः एकच व्यक्ती आणि हे तिघंजण होते आणि तिघं पण बलाढ्य. तुम्हाला माहीत असेल की जान्हवी पण बोलायला ऐकत नव्हती, त्यानंतर जी निक्की आहे ती तर बोलायला चॅप्टरच अगोदरपासूनच, कारण ती एक बिग बॉसची सीझन करून आली होती. आणि त्याच्यानंतर अरबाज, अरबाज तर तो शक्तिशाली. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघायला गेलात ना तेव्हा सूरज हा एकटाच भिडत होता आणि त्याच्यासोबत तो निखिल होता, पण तो निखिल पण बाजूला ठेवला होता. सूरजला लागलं होतं, सूरजला त्रास होत होता, सगळ्या गोष्टी होत होत्या, तरीसुद्धा सूरज भिडत होता. आणि त्यानंतर तो वैभव, अरबाज, जान्हवी आणि निक्की यांची एक टीम जी बनली होती ना, त्या टीमला गारद करून टाकला, गप्पच बसवला. अरे तुम्ही शांत बसा, मी खेळतोय माझा गेम. पण ह्यामध्ये एक गोष्ट कळाली की सूरजचे संस्कार इथे दिसून आले. आता सूरजचे संस्कार कसे दिसून आले, कारण निक्की आणि जान्हवी हे स्त्री आहेत, हे लेडीज आहेत आणि लेडीजला आपण किती रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, लेडीजला आपण किती रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, त्यांना हात न लावता तो गेम खेळलेला आहे. म्हणजे विचार करा की भिडायचं तर भिडायचंच आहे, पण चुकीच्या पद्धतीनं नाही भिडायचं आहे, हे त्याच्या डोक्यात होतं. दुसरी गोष्ट, वैभव हा सुद्धा त्याला शिव्या देत होता, अरे नासक्या वगैरे काय म्हणत होता. जो रिटर्नमध्ये ना तो शिव्या देत होता, तो बोलत होता की अरे नासक्या वगैरे, पण तरीसुद्धा ना हा सूरज त्याला रिटर्न ए नासक्या म्हणू नको इतकंच रिटर्न बोलत होता. म्हणजे तो असं म्हणत नव्हता की अरे तू पण नासक्या वगैरे. बघा, म्हणजे माणसाला ना कुणाला कशी प्रत्युत्तर द्यायची आहे, कसं राहायचं आणि कसं गेम खेळायचं हे त्यावेळेस त्याला हळूहळू कळायला लागलं होतं. फटाफट त्याला गेम कळायला लागला आणि तो पुढे पुढे जात राहिला. त्यानंतर आला एक अँकरिंगचा टास्क. अँकरिंगमध्ये पण सूरज चव्हाणला जरी कळत नसलं की वाचन करणं, हे करणं वगैरे वगैरे, तरी पण तो एक त्याचे डायलॉग्स बनवले होते, तेवढे डायलॉग्स तो पाठ केला आणि त्यावेळेस पण तो बनवला. असे बरेच टास्क आले नंतर नंतर. आणि प्रत्येक टास्कमध्ये ना आपले जे रितेश भाऊ आहेत ते रितेश भाऊंनी चांगलं चांगलं परफॉर्मन्सनुसार त्याला त्याची स्तुती करत गेली आणि अशा पद्धतीने तो त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स आला. आणि प्रत्येक टास्कमध्ये ज्या टीमच्या सोबत आपण राहू त्या टीमसोबत आपण व्यवस्थित राहू या पद्धतीने तो टास्क खेळत गेला. आणि इतके टास्क खेळले, प्रत्येक टास्कमध्ये तो मन जिंकत राहिला आणि त्याच्यामुळे त्याचे फॅनवर्ग वाढत होते. आणि इतके फॅन्स वाढायला लागले ना की तो जेव्हा केव्हा तो नॉमिनेट होत होता, तो मी तुम्हाला सांगतो सुरुवातीला पहिल्या वेळेस तो नॉमिनेट होत होता, दुसऱ्या वेळेस तो नॉमिनेट झाला, तिसऱ्या वेळेस तो नॉमिनेट झाला आणि त्यानंतर त्याचे नॉमिनेशन्स तो किती वेळा का होईना पण त्याला प्रेक्षक वाचवायला लागले. त्यानंतर गणपतीचा सीझन आला. गणपतीच्या सीझनमध्ये सुद्धा सूरज चव्हाणनी तुम्हाला माहीत असेल की सर्वांना प्रसाद देण्यात आला मोदक म्हणून. तर सूरज चव्हाणनी पहिला जो मोदकाचा प्रवास आहे, तो प्रसाद आहे तो त्या गणपतीसमोर ठेवला आणि गणपतीला तो नमस्कार केला आणि सांगितला की माझ्या फॅन्स वर्गांना सुखात ठेवा. आणि पूर्ण फॅन्स लोकांना देव मानणारा हा एकच व्यक्ती आहे, हे लोकांना भावून सुटलं. आता हा खोटेपणा नव्हता, माणूस खोटं बोलतोय, सरळ बोलतोय, हे सगळं ह्या शोमध्ये, रियालिटी शोमध्ये पाहायला भेटतं. बाहेर सूरज चव्हाणवरती जळणाऱ्या लोकांची संख्या कमी नाही, खूप लोक सूरज चव्हाणवरती जळतात. का? कारण असे अनेक मराठी ॲक्टर्स आहेत, असे अनेक ॲक्टर्स आहेत, अनेक लोक आहेत की जे रातोरात स्टार होत नाही आहेत. आणि जे स्टार होत आहेत ना त्यांच्यावरती ज्या लोकांना काम भेटत नाही आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये कुठल्याही कला त्यांना दाखवायला मिळत नाही आहे, ते लोक suraj chavhanवरती जळतात आणि जळायलाच लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने suraj chavhan हळूहळू टास्क जिंकत राहिला आणि प्रत्येक वेळेस तो महाराष्ट्राचे एक मन, महाराष्ट्राचं प्रत्येक वेळेस संस्कृती म्हणा, कारण तुम्ही विचार करा ज्यावेळेस हे एक प्राईजचा टास्क होता त्यावेळेस त्यानं निक्की आणि जान्हवी यांना हात न लावता तिथे तो अरबाजला खरंच ॲक्च्युली भिडला होता आणि ते गोष्ट खूप आवडली होती आणि त्याच्यानंतरच तो गेम खेळायला लागला. त्यावेळेस त्याची संस्कृती तिथे दिसून येते. दुसरी गोष्ट, त्याचं देवावर असलेलं श्रद्धा, प्रेम ते तिथे दिसून येतं. त्यांना ज्यावेळेस आईला म्हणजे त्यांना एक बिग बॉसनी टास्क दिलं होतं की एका तुमच्या व्यक्तींना फोन करा जे हे आहे जगात नाही आहेत, त्यावेळेस तो त्यांच्या आईला फोन केला आणि त्यात रडला. ती एक गोष्ट झाली. किंवा असे अनेक बरेच टास्क त्याला देत गेले. आणखी एक टास्क मला खूप छान आठवतो आणि तो टास्क म्हणजे त्याला जे कॉईन आहेत ना, सगळ्यात जास्त कॉईन कोणाकडे तर suraj chavhanकडे कॉईन म्हणजे म्युच्युअल फंडचे कॉईन्स भरपूर आले होते आणि ते कॉईन्सपैकी तुम्ही पिझ्झा, बर्गर वगैरे ही गोष्टी विकत घेऊ शकता. हे suraj chavhanला सांगितल्यानंतर तो बोलला की नाही, माझ्या आवडीचं भाजी आणि भाकरी तिथे नाही आहे, त्याच्यामुळे मला ते घ्यायचं नाही आहे. आणि हे तो काय म्हणजे ठरवून केलेला नाही आहे, तो एकदम बरोबरच पॉईंटशीर बोलत होता. हा होता suraj chavhanचं कला आणि ह्याच्यावरती तो महाराष्ट्राची मनं इतकं जिंकत गेला आणि प्रत्येक वेळेस त्याला टास्क खेळताना ना, अरे हा हे असं खेळायचं आहे का तसं खेळायचं आहे, तो विचारत होता. पण त्याची जे बाजूचे जे कंटेस्टंट आहेत ते त्याला सांगायचे, पण टीम म्हणून सांगायचे. इंडिव्हिज्युअल ज्यावेळेस गेम येत होता तो त्याचा डिसिजन तो स्वतः घेतलेला आहे. त्याच्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये suraj chavhan खूप चांगल्या पद्धतीने गेम खेळून रातोरात स्टार झाला. त्याच्यानंतर त्याचे फॅन फॉलोअर्स वाढले आणि तुम्हाला मी सांगतो, suraj chavhan असं कुठलंही काम करायला नाही म्हणत नव्हता. घरामध्ये ना कुठलंही काही काम असू दे, छोटं नाही मोठं नाही, आज बाथरूम साफ करायचं आहे बाथरूम, आज गार्डनमध्ये पूर्ण झाडून काढायचं आहे झाडून, आज तुम्ही भांडे धुवायला सांगताय भांडे धुवेल, सगळे कामं करेल मी, A to Z काम करेल, पण माझं कामासाठी तो कधीच थांबला नाही आहे, कायम कामं करत राहिला. त्याच्या पद्धतीनं तो ऐशाराममध्ये तिथं जगला नाही आहे. हे एक खूप म्हणजे खूप चांगला स्वभाव त्या suraj chavhanकडे होता. अनेक स्टार आले हा, जसं की अक्षय कुमार आला, त्याच्यानंतर सुबोध भावे, त्याचनंतर तुम्हाला माहीत असेल मराठी अँकरिंग करायला आपले हे पण आले होते निलेश साबळे, भरपूर काही लोकं आले होते आणि खूप सारे असे गेस्ट पण आले होते जे मालिकांचे गेस्ट, आणि प्रत्येक गेस्टसोबत तो त्यांना डायलॉग शिकवायचा. त्याच्यावरती आज उत्कर्ष शिंदेनीसुद्धा त्याच्यावरती एक गाणं काढणार म्हणून सांगून गेले आणि खरोखरच त्याच्यावरती गाणं येतोय. म्हणजेच suraj chavhan हळूहळू तिथे फॅन्स त्याचे वाढत गेले आणि रातोरात तो एक स्टार झालेला आहे. तो असा स्टार नाही झाला, त्याच्याकडे काहीतरी कला आहे, ती कला त्यानं बाहेर काढलेली आहे. आज इंडिव्हिज्युअल आहे ना, तिथं सगळे खेळायला गेले होते, तिथं त्या suraj chavhanला शिकवायला नाही गेले होते. प्रत्येकांना प्रत्येकाची पडलेली असते. आज बाहेर आपल्याला हे दिसतं की त्याला शिकवत होते म्हणून तो खेळत होता वगैरे, भरपूर सारे निगेटिव्ह कमेंट्स येतात, त्याला शिकवत होता म्हणून तो खेळत होता, पण नाही, असं काही नव्हतं, तो ॲक्च्युली खेळत होता.
तो खेळत होता म्हणून तो इथंपर्यंत पोहोचला आणि खरंच तो ट्रॉफी जिंकण्याच्या पात्रतेस होता म्हणून तो जिंकला. आज त्यांच्या घरचे पण आले तरी पण त्यांनी चप्पल बाहेर काढून बिग बॉसच्या घरात त्यांनी एंट्री केलं. आणि हे इतिहासामध्ये अशी पहिलीच गोष्ट घडली की ज्या गोष्टीला खरंच व्हॅल्यू आहे. इतिहासामध्ये प्रत्येक वेळेस तुम्ही बघा की बिग बॉसच्या पूर्णपणे इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं जे ह्या बिग बॉसमध्ये घडलं आणि ह्यावेळेचा TRP जास्त गेला आणि भरपूर सारे पैसे ह्यावेळेस कमवण्यात आले. सगळ्यात सीझन हा हिट ठरला. त्यानंतर तुम्हाला मी सांगतोय की आता तो बाहेर आला आहे आणि आतासुद्धा तो फॅन्स लोकांना इतकं काही सांगतोय ना, इतकं काही म्हणजे तो प्रत्येक वेळेस असं चालत चालत असताना सुद्धा त्याला इंटरव्ह्यूमध्ये विचारतायत की तू suraj chavhan तुला कसं वाटतंय सांग, तर तरी तो फॅन्स लोकांना नाराज नाही करत आहे बाहेर येऊनसुद्धा. आज तुम्ही बघितलं असाल रानू मंडल रातोरात स्टार झाली होती, पण त्याला लगेच तिला ॲटिट्यूड आला होता. तो suraj chavhan त्यातला ॲटिट्यूडसारखं आहेच नाही आहे. तो येतात आता येणारच, कारण इतका मोठा माणूस इतका मोठा स्टार झालेला आहे तर ऑफकोर्स त्याला घेणारच ना. तरी पण त्याचे इंटरव्ह्यूज घेणारे अनेक लोकं त्याला कधीच म्हणजे असं तो कोणालाच नाराज करत नाही आहे, तो सगळ्यांना बरोबर इंटरव्ह्यूज देतोय, बरोबर सांगतोय, असं आहे ते. तो बोलून बोलून थकतोय पण बिचारा तो इंटरव्ह्यू देत आहे. आणि असा आपला suraj chavhan आहे. सूरज चव्हाणला सपोर्ट करत राहा. suraj chavhan खूप चांगला मुलगा आहे, त्याला आता त्याचं सगळं स्वप्न पूर्ण होईल. त्याला मॅनेजर दिलेलं आहे, दोघां म्हणजे रितेश भाऊंनी पण मॅनेजर दिलेलं आहे, केदार शिंदेनी पण मॅनेजर दिलेलं आहे. त्याचं आता सगळी काळजी घेतली आहे, त्याला आता पिक्चर पण मिळतील, फिल्म मिळतील, भरपूर काही गोष्टी आहेत. तर अशा प्रकारे हे सूरज चव्हाणची बायोग्राफी आहे की जो शून्यापासून आज विश्व तयार केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण मी तुम्हाला असेच जे तळागाळातले लोक आहेत ना कसे पुढे आले ना याबद्दल सांगतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज बरेच लोक आहेत हा, ते खूप म्हणजे खूप शून्यातून विश्व निर्माण केलेले आहेत. इवन मी सुद्धा सांगतो, मी सुद्धा आणि फक्त काय मी तुम्हाला सांगतो, फक्त suraj chavhan आहे ना याची स्टोरी आहे ना ज्या लोकांशी जोडली गेलेली आहे ना की माझी पण स्टोरी अशीच आहे, असे जे लोक आहेत ना त्यांनी सूरज चव्हाणला 100% सपोर्ट करणार म्हणजे करणार. कारण काय की त्या परिस्थितीतून ते गेलेले आहेत. इवन मी पण सांगतो, माझं पण एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावामध्ये मी सुद्धा सूरज चव्हाणसारखाच राहिलेला आहे, पण आता माझी परिस्थिती बेटर आहे, मी सहानुभूती नाही मागत आहे. पण एक सांगतो, ज्या व्यक्तीला गरिबीतून वरती येण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतं, खूप म्हणजे खूप, त्याला हे पाऊल उचलावं लागतं. आज तो खरोखर आता मरीमाता त्याच्या गावची जी मंदिर आहे ना त्या मरीमातेचं सुद्धा तो नैवेद्य खाऊन जगायचा. ही गोष्ट खोटी नव्हती, ही गोष्ट खरी होती. मरीमाता, माझ्या पण गावी मरीमाता आहे, माझ्या गावी मरीमाताच्या व्यतिरिक्त एक ब्रह्मलिंग देवस्थान पण आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विचार केलात ना, हे कहाणी आहे ना कुठे ना कुठे जोडलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.